नमस्कार मंडळी, फ्लॉवर प्रत्येकाच्या घरात नेहमीच बनवला जातो, पण आज आपण ना फ्लॉवरचा एक मस्त पोटभरीचा पदार्थ बनवतोय. हा तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता, टिफिनला घेऊन जाऊ शकता. पोट भरेल पण मन भरणार नाही इतका स्वादिष्ट बनतो हा पदार्थ. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचा एक फ्लॉवरचा गड्डा घेतलेला आहे. हे बघा, आता वजनी म्हणाल तर हा साधारण ना 500 ग्रॅम फ्लॉवर मी इथं घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण याला चिरून घेऊया. तर सर्वात अगोदर आपण ना फ्लॉवरचा देठ कट करून घेऊया. तर फ्लॉवरचा मी देठ कट करून घेतल्यानंतर याची ना आपण मोठी मोठी फुलं अशी कट करून घेऊया. हे बघा, खूप जास्त बारीक कट करायची नाही, अशी मोठी मोठी फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर इथे आपला फ्लॉवर कट करून झाला की आपण हा गरम पाण्यामध्ये घालूया. त्यासाठी कढईमध्ये मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद घालूया. त्यानंतर फ्लॉवर यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी ना गॅस बंद केलेला आहे. आता ह्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हा फ्लॉवर 2 मिनिटं असाच ठेवायचा आहे, म्हणजे यामध्ये काही धूळ, माती, कचरा किंवा काही किडे वगैरे असतील ना तर ते बाजूला निघतील. तर इथे आपण फ्लॉवर 2 ते 3 मिनिटं गरम पाण्यामध्ये ठेवला होता, त्यामुळे तुम्ही बघू शकता फ्लॉवर छान असा स्वच्छ निघालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा फ्लॉवर ना पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता याला किसून घेऊया. फ्लॉवर किसण्यासाठी ना इथे मी छोट्या किसणीचा वापर करते. हे बघा, म्हणजे आपला हा फ्लॉवर छान असा बारीक किसला जाईल. याला छान असं किसून घेऊया. तर इथे मी फ्लॉवर ना छान असा किसून घेतलेला आहे आणि या फ्लॉवरमध्ये ना स्वतःचं अंगचं असं भरपूर पाणी आहे. आता हे पाणी आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. त्यासाठी मी काय केलंय, इथं परात घेतलीये आणि परातीमध्ये हा कॉटनचा रुमाल टाकून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने आता किसलेला फ्लॉवर यामध्ये घालूया.
त्यानंतर ह्या रुमालाच्या आपण कडा जुळवून घेऊया आणि दाबून जेवढं शक्य होईल ना तेवढं यामधलं आपल्याला हे पाणी काढून टाकायचंय. हे बघा, अशा पद्धतीने हे पाणी आपण काढून टाकूया. छान असं घट्ट पिळून घ्यायचंय. तर इथे मी ना फ्लॉवरमधलं सगळं पाणी छान असं घट्ट पिळून काढून घेतलेलं आहे. आता हा फ्लॉवर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा फ्लॉवर छान असा मोकळा झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. आता हे फ्लॉवरमधून काढलेलं पाणी ना आपल्याला फेकायचं नाहीये बरं का, तर याचा वापर तुम्ही सूप बनवण्यासाठी, आमटीसाठी किंवा कणिक मळण्यासाठी सुद्धा करू शकता. तर आपण आता याच्यामध्ये कणिक मळून घेऊया. त्यासाठी 1.5 वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालूया. पाव चमचा ओवा, त्यानंतर अर्धा चमचा साजूक तूप यामध्ये घालूया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपण थोडं थोडंसं पाणी घालू आणि याचा मौसूद गोळा मळून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही कणिक मळून झालेली आहे आणि हे बघा इतकी मौसूद मी मळून घेतलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि ही कणिक 10 मिनिटं चांगली मुरू देऊया. तर इथे आपली कणिक चांगली मुरतीये तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी आपण घट्ट पिळून घेतलेला फ्लावर घेतलेला आहे. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालूया. अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे, पाव चमचा हिंग, त्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे यामध्ये घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालूया. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे.
तर या सारणामध्ये मीठ घालणं शिल्लक राहिलेलं आहे, तर मीठ आपल्याला लगेच घालायचं नाही. मीठ आत्ता घातलं तर सारणाला पाणी सुटू शकतं, त्यामुळे मीठ आपल्याला शेवट घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. आता चमच्याच्या साहाय्याने हे सारण मी चांगलं एकजीव करून घेतेय. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालेलं आहे. तर आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपली कणिकही चांगली मुरलेली आहे. हे बघा, आता यावर ना थोडंसं तूप घालायचं आहे आणि ही कणिक आपल्याला पुन्हा चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही कणिक छान अशी मळून झालेली आहे. तर आज आपण फ्लॉवरचे पराठे बनवतोय. कणिकही मळून तयार आहे आणि सारणही बनवून तयार आहे. आपण आता पराठे बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. आपण चपातीला गोळा काढतो ना, त्यापेक्षा थोडासा छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. याला हातावर छान असं गोल करून घेऊया आणि याची वाटी तयार करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याची वाटी तयार करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे, पण त्या अगोदर सारणामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. आता हे मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं मीठ सारणामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे वाटीमध्ये सारण भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वाटीमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचंय. तर आपल्या ह्या वाटीमध्ये सारण भरून झाल्यानंतर याच्या कडा आपल्याला अशा जुळवून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर इथे आपल्याला पॅक करून घ्यायचंय आणि याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर हा गोळा आपण सुक्या पिठामध्ये चांगला घोळवून घेऊया. त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला लाटून घ्यायचंय. आता हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पराठा लाटून झालेला आहे. हा मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असा मध्यम स्वरूपाचा लाटून घेतलेला आहे. हे बघा, आपण आता हा तव्यामध्ये घालूया. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण तव्याला तेल लावून घेऊया. हे बघा, तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तवा आपला चांगला गरम झाला की यामध्ये पराठा घालूया. तर इथे आपल्या पराठ्याची एक बाजू चांगली भाजून झाली की आपण हा पराठा पलटी करून घेऊया. तर यावरती ना मी थोडंसं तूप लावून घेतेय. आता हा पराठा आपल्याला अल्टी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता या बाजूने देखील आपण तूप लावून घेऊया. आता या बाजूने देखील आपल्याला तूप लावून घ्यायचंय. आता हा पराठा ना आपल्याला अल्टी पलटी करत सगळ्या बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पराठा मस्त असा टम्म फुगलेला आहे. हे बघा. तर इथे तुम्ही बघू शकताय अल्टी पलटी करत आपला हा पराठा दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेऊया. तर इथे आपले भरपूर सारण भरलेले गुबगुबीत असे फ्लावरचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.